आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेलू शहरात चाकूचा धाक दाखवून सोन्याची चोरी. शेलू शहरात चाकूचा धाक दाखवून चोरटे पसार. शेलू शहरातील क्रांती चौक येथील विशाल नावाडे यांच्या घरी भाडेकरू राहत असणाऱ्या पश्चिम बंगालच्या अनिश जाना यांच्या घरी सोन्याचे काम करण्याच्या कारणाने घरात घुसून चाकूने वार करत बेदम मारहाण करण्यात आली. या झटापटीत फिर्यादीच्या उजव्या हाताला चाकूचा वार लागला असून चाकूच्या मुठीने डोक्यात वार केला आहे. त्यानंतर चोरट्याने फिर्यादीच्या पत्नीच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम सोन्याचे गंठण बळजबरीने हिसकावून घेतले. त्याचबरोबर फिर्यादीने कामाचे पाच ग्रॅम सोने ही हिसकावून घेत गेले. त्यानंतर फिर्यादीच्या पत्नी रिकी जाना व शेजारी राहणाऱ्या मयोद्दीन यांना देखील जखमी करून पळ काढला. ही घटना आज दिनांक पंधरा फेब्रुवारी सकाळी साडेआठ च्या दरम्यान ही घटना घडली आहे. फिर्यादी अनिस जाना यांनी फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाणे येथे तीन अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ करत आहेत. घटनेची वार्ता समजताच शेलू पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील आहोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कव्हाळे यांनी भेट देऊन तपास केला आहे. गुरुवारी सकाळी नऊ दरम्यान फिर्यादीच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भर दिवसा व रहदारीच्या रस्त्यावर झालेल्या घटनेमुळे शेलूमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.